पुण्यात गेल्या काही दिवसापासून GBS म्हणजेच गुलियन बॅरेस सिंड्रोमचा धोका वाढत चालल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यात GBS रुग्णांचा आकडा हा आता 74वर गेला आहे. अशातच आता GBSमुळे पुण्यातल्या CA असलेल्या एका तरुणाचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. धायरी इथे राहणाऱ्या सोलापुरातील तरुणाचा शनिवारी या आजारामुळे मृत्यू झालाय. GBSमुळे मृत्यू झाल्याची ही पुण्यातील पहिलीच घटना असल्यामुळे पुणे आणि राज्यातील आरोग्य व्यवस्था सध्या अलर्ट मोडवर आल्यात. नागरिकांनाही सतर्क राहण्याचा इशारा दिला जातोय. दूषित पाणी आणि अन्नामुळे हा आजार होत असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आले. या आजाराची लक्षणे, त्यावरचे उपचार याबद्दलची माहिती दिली जात आहे. तसंच GBSचा उपचारासाठी होणारा खर्चही सध्या कळीचा मुद्दा ठरताना दिसतोय. GBSमुळे पुण्यात तरुणाचा मृत्यू कसा झाला? प्रशासनाकडून GBSचा उपचारांवरचा खर्चासाठी कोणत्या उपाययोजना करण्यात आल्यात? पुण्यातली GBSची सध्याची परिस्थिती काय आहे, त्याचीच माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, तुम्ही बघताय ट्रेन your brain. सगळ्यात आधी पुण्यात राहणाऱ्या तरुणाचा GBSमुळे मृत्यू कसा झाला ते बघूयात. संबंधित तरुण हा मूळचा सोलापूरचा. CA असलेला हा तरुण पुण्यात एका खाजगी कंपनीत कामाला होता. त्यामुळे तो पुण्यातल्या धायरी परिसरातील DSK विश्व येथे राहत होता. या तरुणाला 11 जानेवारीपासून अचानक जुलाबाचा त्रास सुरू झाला. त्यानंतर काही कामानिमित्त तो सोलापुरात आपल्या घरी गेला. तिथे त्याचा अशक्तपणा जास्तच वाढला, त्यामुळे त्याला सोलापूरमध्ये रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेव्हा त्याला गुलियन बॅरेस सिंड्रोम झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. त्याच्यावर ICUमध्ये उपचार सुरू होते. त्यानंतर थोडे दिवस त्याची प्रकृती स्थिर होती. त्यामुळे शनिवारी त्याला ICUतून सामान्य वार्डमध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं. पण तिथे त्याला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात आली आहे. यासोबतच 21 जानेवारीला पिंपरी चिंचवड भागातील एका 64 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला होता. 17 नोव्हेंबरला ताप आणि दोन्ही पायातील शक्ती कमी झाल्या. या महिलेला 17 नोव्हेंबरला पुण्याच्या रुबी हॉल क्लिनिकमध्ये दाखल करण्यात आलं. नंतर तिला श्वास घेण्यात त्रास व्हायला लागला. 19 नोव्हेंबरला या महिलेचा GBS आजार डायग्नोज झाला. त्यानंतर 24 नोव्हेंबरला तिला पिंपरीतल्या डॉक्टर DY Patil रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथे बरेच दिवस महिलेला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं. नंतर तिला VAP म्हणजेच व्हेंटिलेटर असोसिएटेड निमोनिया झाल्याचं समोर आलं. त्यामुळे तिला 29 डिसेंबरला YCM रुग्णालयात शिफ्ट करण्यात आलं होतं. पण 2 महिने महिलेची मृत्यूसोबत झुंज अखेर अपयशी ठरली. तिचा 21 जानेवारीला रुग्णालयातच मृत्यू झाला. पण तिचा मृत्यू GBSमुळे झाला नसल्याचं सांगण्यात आले. निमोनिया, हाय ब्लड प्रेशर, GBSची पार्श्वभूमी आणि महिलेचं वय, त्यामुळे गुंतागुंत होऊन तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलं. या महिलेच्या मृत्यूचं कारण शोधण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून एक समिती स्थापन करण्यात आली होती. महिलेचा मृत्यू GBSमुळे झाला नसून निमोनियामुळे श्वसन प्रक्रिया बंद झाल्यामुळे झाल्याचं या समितीच्या अहवालात स्पष्ट करण्यात आलं होतं. पण आता पुण्यात GBSमुळे एका तरुणाचा मृत्यू झाल्यानं प्रशासनाकडून लोकांना काळजी घेण्याचं आवाहन केलं जाते. पुण्याच्या धायरी, सिंहगड रोड, पर्वती, विश्रांतवाडी, नरे कसबा, कोथरूडसह ग्रामीण भागातून मागच्या 2 आठवड्यापासून GBSच्या पेशंटची संख्या वाढली असल्याची माहिती समोर येते. याबाबत पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागातील अधिकारी वैशाली जाधव यांनी माहिती दिली.
पुणे शहर तसेच जिल्ह्याच्या विविध भागामध्ये हे रुग्ण आढळलेत. यातील बऱ्याच जणांवर ICUमध्ये उपचार सुरू आहेत. पेशंट एकाच ठिकाणचे नसल्यानं यामागची नेमकी कारणं सांगता येत नाहीत, पण यासाठी तज्ज्ञांच्या समितीची स्थापना करून अभ्यास केला जात असल्याचं जाधव यांनी सांगितलंय. तसंच GBSचे बहुतांश रुग्ण हे सिंहगड रोडवरील असून यापैकी काही रुग्णांना दूषित पाणी प्यायल्यानं उलटी आणि जुलाब होत असल्याचा त्रास आहे. त्यानंतर त्यांना GBSची लक्षणं दिसून आली आहेत. हे रुग्ण मुठा नदी काठच्या भागातील आहेत असं पुणे महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर नीना बोराडे यांच्याकडून सांगण्यात आले. आता गुलियन बॅरेस सिंड्रोम म्हणजे नक्की काय, तो कशामुळे होतो, त्याची लक्षणं काय आहेत आणि त्यावर उपचार काय आहे याबाबत आपण स्वतंत्र व्हिडिओमध्ये बोलणार आहोत, तो सुद्धा तुम्ही बघून घ्यावा. आता आपण GBS रुग्णांची सध्याची पुण्यातली स्थिती काय ते बघूयात. आतापर्यंत पुण्यात GBSचे 74 रुग्ण आढळले आहेत. त्यातले 14 रुग्ण हे व्हेंटिलेटरवर असून 5 रुग्णांना डिस्चार्ज मिळणार असल्याची माहिती मिळते. या रुग्णांपैकी 44 रुग्ण ग्रामीण पुण्यातून, 11 रुग्ण पुणे महापालिका क्षेत्रातून तर 15 रुग्ण पिंपरी चिंचवड महापालिका क्षेत्रात राहणारे आहेत. रुग्णांमध्ये 48 पुरुष, 24 महिला असून 3 रुग्ण 5 वर्षाखालील आहेत. सर्वाधिक रुग्ण हे सिंहगड रोडवरील किरकटवाडी आणि नांदेड गावातून असल्याचं पाहायला मिळतंय. किरकटवाडीत 14, धायरीतील DSK विश्व येथे 8, नांदेड गावात 7 आणि खडकवासला परिसरात GBSचे 6 रुग्ण आढळल्याची माहिती आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहे. पुण्यात अचानक वाढलेल्या GBSच्या या रुग्णसंख्येमुळे राष्ट्रीय पातळीवरील सेंटर सर्व्हिलन्स युनिट ही अलर्ट झाली आहे. त्यांनी राज्य आणि महापालिका अधिकाऱ्यांसोबत एक बैठक बोलावली आहे. आता हा आजार दूषित पाणी आणि अन्नामुळे होत असल्यामुळे ज्या भागामध्ये महापालिकेकडून विना प्रक्रिया पाणी पुरवठा होतोय त्या भागामध्येच हे रुग्ण आढळत असल्याचे आरोप होत होते. सिंहगड रोडवरील नांदेड गावात एक जुनी मोठी विहीर आहे. या विहिरीत पुणे महापालिकेकडून धरणाचं पाणी पाईपलाईनद्वारे सोडण्यात आले. या विहिरीतून नांदेड गाव, नांदोशी, किरकटवाडी आणि धायरीच्या काही भागांमध्ये पाणी पुरवठा केला जातो. या पाण्यात महापालिकेकडून फक्त ब्लिचिंग पावडर टाकली जाते. ही गावं महापालिकेत समाविष्ट झालेली असतानाही या गावांना जलशुद्धीकरण केंद्र प्रकल्पाचे पाणी कधी मिळणार असा सवाल स्थानिकांकडून केला जात होता. तसेच खडकवासला धरणाच्या बँक वॉटर शेजारी मोठ्या प्रमाणावर हॉटेल्स, रेस्टॉरंट, फार्म हाऊस आणि कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे. इथलं सांडपाणी प्रक्रिया न करता धरणाच्या पाण्यात सोडलं जात असल्यामुळे ही धरणातलं पाणी दूषित होत असल्याचं सांगण्यात आलंय. याबाबत पुणे महापालिकेकडून या भागातील पाणी पुरवठ्याची पाहणी करण्यात आली. दरम्यान पुणे महापालिकेने सिंहगड रोड परिसरातील 11 ठिकाणच्या पाण्याचे सॅम्पल्स गोळा करून हे तपासणीसाठी राज्य शासनाच्या प्रयोगशाळेकडे पाठवले होते. या प्रयोगशाळेने दिलेल्या तपासणी अहवालात या परिसरातलं पाणी शुद्ध असून ते पिण्यासाठी योग्य असल्याचं सांगण्यात आले. पण तरीही या भागात GBSचे रुग्ण सर्वाधिक असल्यानं यामागचं नेमकं कारण काय याचा शोध घेतला जातोय.
आता गुलियन बॅरेस सिंड्रोमच्या रुग्णावर उपचारासाठी होणारा खर्चही सामान्याच्या खिशाला न परवडणारा आहे. ज्यांची अवस्था नाजूक आहे अशा GBSच्या पेशंटला ICU आणि व्हेंटिलेटरवर ठेवण्यात येतं. त्यामुळे उपचारासाठी लाखो रुपये खर्च होतात. आता साध्या रुग्णालयात या उपचाराचा खर्च सुमारे 5 ते 6 लाखांवर, मध्यम रुग्णालयात 10 लाखापर्यंत होतो आणि मोठ्या रुग्णालयातला हाच खर्च 10 लाख रुपयांच्याही पुढे जातो. GBSच्या रुग्णावर प्लाझ्मा आणि IVIG या दोन प्रकारचे उपचार होतात. त्यातील प्लाझ्मा उपचारासाठी खर्च 3 ते 3.5 लाख रुपये असतो, तर IVIG उपचाराचा खर्च 4 ते 5 लाखापर्यंत जातो. IVIGच्या उपचारामध्ये रुग्णाला इम्युनोग्लोब्युलिन इंजेक्शन दिली जातात. या एका इंजेक्शनची किंमत सुमारे 20 ते 25 हजार रुपये असते. रुग्णाचं सरासरी वजन 60 किलो गृहीत धरलं तरी त्याला दिवसाला 5 ते 6 इंजेक्शन घ्यावे लागतात. त्यामुळे एका दिवसाचा इंजेक्शनचा खर्च लाखांच्या घरात जातो. त्यामुळे या आजाराचे उपचार सर्वसामान्यांना परवडणारे नाही. महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून GBSच्या रुग्णावर 2 लाख रुपयापर्यंतचे उपचार मोफत होत असतात. या आजाराच्या उपचारांचा खर्च जास्त असल्यानं 2 लाखावरील खर्च कुठून करायचा असा प्रश्न विचारला जात होता. तसंच GBSच्या रुग्णावर मोफत उपचार केले जावेत ही मागणी नागरिकांकडून करण्यात येत होती. आता याबाबत राज्य सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. पुणे महापालिकेच्या कमला नेहरू रुग्णालयात GBS आजारावरचे उपचार मोफत करण्यात येणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्याकडून करण्यात आली आहे. त्यामुळे रुग्णाच्या नातेवाईकांना दिलासा मिळाला आहे. कमला नेहरू रुग्णालयात 50 सामान्य बेड आणि 15 ICU units GBSच्या रुग्णासाठी आरक्षित करण्यात आली आहेत. शिवाय ज्या खाजगी रुग्णालयामध्ये GBSचे रुग्ण आहेत त्यावरही महापालिकेचे लक्ष असणार आहे. संबंधित रुग्णालयात महापालिकेकडून मेडिकल ऑफिसरची नियुक्ती केली जाणार आहे. GBSचे रुग्ण दाखल असलेल्या Navale hospital, Poona hospital, Bharati hospital, Dinanath Mangeshkar hospital अशा हॉस्पिटल्समध्ये रुग्णांना किती बिल आकारलं जातं यावर हे मेडिकल ऑफिसर्स लक्ष ठेवणार आहेत. रुग्णाकडून जास्तीचे पैसे घेतल्यास त्यांच्यावर कारवाई देखील होणार असल्याचं सांगितलं जात आहे. तसंच उघड्यावरचे पदार्थ खाऊ नयेत आणि पाणी उकळून पिण्याचा सल्लाही प्रशासनाकडून देण्यात आला असून काळजी घेण्याचं आवाहनही करण्यात आले. त्यामुळे गुलियन बॅरेस सिंड्रोमचा वाढता धोका लक्षात घेऊन प्रशासनही त्यावर गांभीर्याने उपाययोजना करत असल्याचं पाहायला मिळतंय. या रोगाची कोणतीही लक्षणे आढळल्यास घाबरून जाण्याचं कारण नसून तातडीने उपचार घेण्याचा सल्ला दिला जातोय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ट्रेन your brain या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.